प्रभाग क्रमांक 5 मध्ये काँग्रेसकडून झालेल्या सभेचा भाजप उमेदवारांकडून पंचनामा. वखारभागमधील ड्रेनेज योजनेचे अपूर्ण काम ठेवले जनतेसमोर. मिरजेत शनिवारी खासदार विशाल पाटील आणि माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांनी काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा घेतली होती. त्या सभेत दोन्ही नेत्यांनी भाजपवर सडकून टीका केली होती. त्या सभेचा खरपूस समाचार घेताना प्रभाग क्रमांक 5 मधील भाजप उमेदवारांनी प्रभागातील काँग्रेसच्या नगरसेवकांनी केलेल्या कामाचा अक्षरशः पंचनामा करत टीका केली आहे. वखारभाग येथील ड्रेनेजचे काम गेल्या 8 ते 9 वर्षापासून बंद आहे. काँग्रेसचे नेते फक्त भाजपवर टीका करून गेले, पण त्याच भाजपने या भाजप नगरसेवक नसताना ही काँग्रेसच्या नगरसेवकाला विकास कामासाठी तब्बल 27 कोटी 80 लाख रुपये दिले. काँग्रेसचे नेते विकासावर बोलत नाही, तितका निधी देऊन सुद्धा तुम्हाला विकास करता येत नाही, असे वाभाडे भाजपचे उमेदवार राजकुमार कबाडे यांनी काढले. यावेळी प्रभागातील भाजपचे उर्वरित बिस्मिल्ला शेख, मीनाक्षी चौगले व राकेश शिंदे हे उमेदवार उपस्थित होते. तर कोणताही विकासाचा मुद्दा येथील विरोधी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांकडे नाही. जनतेला तुमच्या हातून किती विकास कामे झालीत हे माहीत आहे. त्यामुळे या प्रभागात परिवर्तन अटळ आहे. त्यामुळे या प्रभागातील जनताच भाजप उमेदवारांना विजयी करेल, असे आवाहन
इथं आत करे ते झालं.
तेच की असं केलं.
यावेळी भाजप उमेदवारांनी शनिवारी काँग्रेस राष्ट्रवादीकडून झालेल्या सभेला प्रत्युत्तर दिले आहे.
ते तर काय. मी राजकुमार संभाजी कबाडे, भारतीय जनता पार्टीतून 5 नंबर वार्डातून आमचे पॅनल उभारलेलं आहे. काल जी इथे त्यांनी सभा घेतली, विरोधकांनी आमची सभा घेतली, त्यामध्ये त्यांनी भाजपवर फक्त टीका केली, पण त्यांनी काय केलं हे समोर आहे तुमच्या इकडे बघा, बघू शकता तुम्ही हे डिडनीची अवस्था काय आहे. ही डिडनीची अवस्था 8 ते 9 वर्ष जर अशीच आहे. मग ह्या जर तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर नाही बोलणार असाल आणि तुम्ही त्या भाजपला नावं ठेवायला आहे ज्या भाजपनं 5 वर्षामध्ये तुम्हाला 27 कोटी 80 लाखाचा नगरसेवक नसताना निधी दिला आणि तुम्हाला आता काही विकासावर बोलता येत नाही आहे. तुम्ही मोठ्या मोठ्या नेत्यांना जाऊन इथं भाषणं द्यायला लावावं लागला, तरी पण तुमचा इथं काम नसल्यामुळे तुम्हाला प्रस्थापितांना बाहेरचे नेते आणून इथं त्यांना भाषण करायला लागत आहे. पण हा विकास झालेला तुमच्या समोर डोळ्याला दिसतोय. एवढा निधी देऊन सुद्धा तुम्ही इथं कामं केला नाही आणि तुमच्या विकासाचा मुद्दा नाही, भाजपवर टीका करताय. ज्या भाजपने तुम्हाला 27-28 कोटी रुपये दिले त्या निधीचा वापर सुद्धा तुम्हाला करता आला नाही. तुमच्याकडे निधी किती तुम्ही स्वतःहून महानगरपालिकेत खर्च केला त्याचा उदाहरण द्या प्रस्थापिकांनी. आमचं स्पष्ट मत आहे, जनता या कोणत्याही भूलतापाला बळी पडणार नाही आहे. तर 100% यावेळी भाजप जे आहे ते भाजपचं सक्षम आहे आणि या केंद्रामध्ये शासन भाजपचं आहे, राज्यात भाजपचं आहे. त्यामुळे इथं पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे साहेब आमदार असल्यामुळं इथला निधी अजून भरपूर प्रमाणात, कारण की ह्या डिडनीच्या योजनेसाठी भाऊनी आता आराखडा तयार केलेला आहे.
त्यातून निधी, त्या फंडातून ही कामं हे वर्षभरात पूर्ण होणार आहेत. रस्त्याचे कामं पूर्ण होणार आहेत. जे आतले 5 नंबर वार्डात कुठली कुठली कामं राहिली आहेत ती पण फंडातनं पूर्ण होणार आहेत. त्यामुळं त्यांच्या जोडीच्या साथीला आमच्या नगरसेवकांना जर तुम्ही निवडून दिला तर 100% ही कामं पण पूर्ण होतील आणि एका वर्षात 5 नंबर वार्डाचा कायापालट होईल. त्याचप्रमाणे मिरज सिटी स्मार्ट सिटी भाऊ करतील आणि त्याचप्रमाणे 5 नंबर वार्ड पण आपला सुजलम सुफलम होईल. यासाठी मी सगळ्या मतदार राजाला एकच विनंती करतो, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. 15 तारखेला जे मतदान होणार आहे ते आपल्या वार्डाच्या विकासासाठी, आपल्या मुलाबालांच्या भविष्यासाठी तुम्ही सगळ्यांनी 15 तारखेला कमळ या बटन चिन्हासमोरील बटन दाबून सगळ्यांना निवडून द्या.